सटाणा तालुक्यातील खमताणे येथे माणुसकीला काळीमा 9 वर्षाच्या मुलीवर. बातमी सटाणा इथून. सटाणा तालुक्यातील खमताणे गावात 9 वर्षाच्या निष्पाप बालिकेवर स्थानिक 75 वर्षीय व्यक्तीकडून गेल्या काही महिन्यांपासून वारंवार अत्याचार झाल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बालिकेच्या आईने सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी पोस्को कायद्यांसह बलात्कारासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवले आहेत. या घटनेने खमताणे परिसरासह संपूर्ण बागलाण तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. फिर्यादी महिला आपल्या कुटुंबासह खमताणे येथे वास्तव्यात असून तिची 9 वर्षांची मुलगी ही गल्लीत खेळत असताना आरोपी हा तिला वेळोवेळी चॉकलेट व पैशांचे आमिष दाखवत मंदिर परिसरात किंवा आपल्या घरी नेऊन तिच्यावर अश्लील प्रकार करीत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुलीच्या वागण्यात बदल दिसू लागल्यानंतर आईने तिच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. सततच्या समजुतीनंतर मुलीने धीर एकवटून आईसमोर संपूर्ण प्रकार मांडला आणि त्यानंतर तात्काळ पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली. 6 महिन्यांपासून सुरू होता अत्याचाराचा सिलसिला. घरी कोणाला सांगितले तर मारून टाकीन अशी धमकी देत या क्रूर कृत्यामुळे बालिका मानसिकदृष्ट्या प्रचंड घाबरलेली असल्याचे दिसून आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई केली असून गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत करीत आहेत. घटनेनंतर खमताणे गावात प्रचंड संतापाचे वातावरण असून नागरिकांकडून आरोपीस कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी महिलांनी तसेच ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेचा निषेध नोंदवत कठोर कारवाईची मागणी केली आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
आज दिनांक 8/12/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीस आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.